नमस्कार. एका नामवंत लेखकाच्या पुस्तकाचंच नाव आहे यांनी इतिहास घडवला. या पुस्तकाचं शीर्षक मला केवळ भारताच्याच बाबतीत नव्हे तर जगातल्या अनेक राष्ट्रनिर्मितीचा संघर्ष बघता फार सूचक वाटतं, फार महत्त्वाचं वाटतं. म्हणजे जगाच्या राष्ट्रनिर्मितीचा संघर्ष बघता अशी चार दोन नावं लगेच आपल्या तोंडातून बाहेर पडतात. मग अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन असेल, ब्रिटनमध्ये चर्चिल, क्युबामध्ये फिडेल कॅस्ट्रो, इस्रायलमध्ये मोशे दयान, रशियामध्ये लेनिन, तुर्कीमध्ये केमल पाशा अशा कित्येक व्यक्ती आहेत. परंतु यातील काही व्यक्ती ह्या केवळ त्यांच्या देशातच आदरणीय नसतात तर संपूर्ण जगाला त्या आदरणीय असतात, संपूर्ण जगाचा आदर्श असतात. याच यादीतील कधीही न ढळणारं आणि सर्वोच्च असणारं नाव जे की प्रथम राष्ट्रासाठी विचार करणं जातं ते नाव म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. विसाव्या शतकात भारतात होऊन गेलेल्या अनेक श्रेष्ठ महापुरुषात आपल्या अनेक अलौकिक गुणांनी युक्त असलेलं अद्वितीय व्यक्तिमत्व म्हणजेच सावरकर. मग पारतंत्र्यात असताना टिळक, शीम परांजपे यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून हा स्वातंत्र्याचा यज्ञकुंड धगधगत ठेवला. अगदी हीच परंपरा पुढे नेली ती सावरकरांनी. इतकंच नव्हे तर त्या लेखणीला तलवारीची तळपती तेजस्वी धार लावली. त्यामुळे सावरकर हे क्रांतिकारक किंवा अंदमानात छळ सहन करणारे थोर देशभक्त किंवा राष्ट्रभक्त म्हणून माहितीच आहे. पण त्याचबरोबर वाणीप्रमाणे लेखणीवरही असामान्य प्रभुत्व असलेले उत्तुंग प्रतिभेचे महाकवी, श्रेष्ठ कादंबरीकार, इतिहासकार, लेखककार, निबंधकार अशी सगळी साहित्याची बिरुदावली सुद्धा त्यांना लागू पडते आणि त्याच्यातून आपल्या स्वतःचा सनातन धर्म सुद्धा कसा विकसित करता यायला हवा, अगदी सामाजिक, आर्थिक, राजकीय या सगळ्या पार्श्वभूमीमधून मला खऱ्या अर्थानं सावरकर एक सनातनी विचार वाटतात. म्हणून हाच विषय आपल्यासमोर मांडतोय Sairaj Ghatpande, श्री नवलमल फिरोदिया विधी महाविद्यालयाचा विद्यार्थी. विषय मांडतोय सावरकर एक खरा सनातनी. मग वयाच्या अगदी सुरुवातीलाच चाफेकर बंधूंना फाशी दिल्यानंतर सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारितो मारिता मारिता मरेतो झुंजण्याची शपथ सावरकरांनी घेतलेली दिसून येते. इतकंच नव्हे तर अंदमानच्या कोठडीत काट्याकुट्यांनी महाकाव्य लिहिणारा हा जगातील एकमेव महाकवी मला खऱ्या अर्थानं सनातनी धर्माचा रक्षण करणारा वाटतो. कारण आपल्या राष्ट्रासाठी पन्नास वर्ष शिक्षा भोगून आपल्या राष्ट्रासाठी आपण काहीतरी देणं लागतो हे केवळ काट्याकुट्यांच्या माध्यमातून लिहिणारा व्यक्ती हा खरंच किती विचार करणारा असेल हे आपल्याला त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून सुद्धा दिसून येतं. म्हणजेच काय तर त्यांच्या असामान्य स्वातंत्र्याकांक्षेचा हा होम पेटला होता आणि त्याच्यातून उडणाऱ्या स्फुल्लिंगांसारखे त्यांचे अनावरपणे शब्द उसळून यायचे आणि वाचणाऱ्याच्या दृष्टीला आणि ऐकणाऱ्याच्या श्रुतीला ते भाजून काढायचे. म्हणजेच काय तर सावरकर एक सनातनी का, तर या सगळ्या गोष्टी त्यांनी आत्मसात आणल्या आणि कृतीतून सुद्धा करून दाखवल्या, म्हणून मला सावरकर खऱ्या अर्थानं सनातनी वाटतात. मग देशप्रेमाचा उल्लेख जेव्हा देशद्रोहात गणला जायचा तेव्हा याच काळात त्यांनी अनेक पोवाडे सुद्धा सादर केलेले दिसून येतात. म्हणजे सिंहगडचा पोवाडा असेल किंवा बाजीप्रभूंचा पोवाडा असेल किंवा आर्यबंधूंना उठा उठा का मठासारखे नटा सदा असा फटका असेल किंवा मारील रिपू जगती असा कवण जन्मला अशी कविता असेल, ह्याच्यातून सावरकरांना अभिप्रेत असणारा जो सनातन धर्म होता त्याची विचारधारा काय आहे हे सांगण्याचं काम सावरकरांनी या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून केलेलं आपल्याला दिसून येतं. मग बॅरिस्टर असफ अली यांनी असं लिहून ठेवलं आहे की if at all there was any sweetheart in his life it was his motherland only. म्हणजेच काय तर सहा सोनेरी पानं, काळे पाणी, अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर, मोपल्यांचे मंडळ या सगळ्या साहित्याच्या माध्यमातून सुद्धा सावरकरांना अभिप्रेत असणारा सनातन धर्म सावरकरांनी आपल्या विचारांच्या लेखणीच्या माध्यमातून समाजापर्यंत उपलब्ध करून दाखवून दिलं की सनातन धर्म टिकवण्यासाठी मी सुद्धा काय करू शकतो. म्हणून मला सावरकर हे खऱ्या अर्थानं सनातनी वाटतात आणि त्यांनी ते करून दाखवल्यामुळे ते आपल्याला खऱ्या अर्थानं ते भासतात सुद्धा. मग या सगळ्या गोष्टीचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा स्वतःच्या धर्माचं रक्षण आपण कसं करू शकतो, तेव्हा काळे पाणी या पुस्तकात सावरकरच म्हणतात की मला मी शिक्षा भोगत असताना तिथल्या बांधवांना, विशेष करून मुस्लिम बांधवांना सुद्धा मी सांगितलं की हिंदू धर्माची व्याख्या काय आहे. म्हणजे सिंधू नदीपासून ते अगदी हिमालयाच्या तटापर्यंत हिंदू धर्म खऱ्या अर्थानं हा हिंदू धर्म म्हणजे खरं तर मानवता आहे हे मी त्यांना सुद्धा पटवून दिलं. म्हणजेच काय तर या हिंदू धर्माच्या विरोधात जर हिंदू धर्म म्हणून मला कोणीतरी संबोधत असेल तर होय, मी कट्टर हिंदू आहे आणि त्या हिंदू धर्माचं रक्षण करणं सुद्धा माझं काम आहे असं सावरकर सांगतात. आणि म्हणून मला खऱ्या अर्थानं ते सनातनी वाटतात. परित्राणाय साधूनां विनाशायच दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जेव्हा दुष्कृत्य वाढतात, गोरगरिबांवर अन्याय होतो, तेव्हा त्यांच्या रक्षणासाठी आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे हे सावरकर आपल्याला त्यांच्या कृतीतून साध्य करून दाखवतात. म्हणून मला सावरकर खऱ्या अर्थानं एक सनातनी वाटतात, कारण ते विचारांच्या माध्यमातून नाही तर ते कृतीतून सुद्धा साध्य करून दाखवतात. म्हणूनच काय तर पतित पावन मंदिर मंदिर असेल किंवा अशा असंख्य गोष्टी असतील की ज्याच्या माध्यमातून आपल्या धर्माचं रक्षण आपण स्वतः कसं केलं गेलं पाहिजे हे सावरकर आपल्या भाषणांच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून, तत्वज्ञानांच्या विचारांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सांगताना दिसून येतात. म्हणूनच काय तर हा हिंदू धर्म आपण कसा विकसित केला पाहिजे हे सुद्धा सावरकर आपल्याला योग्य पद्धतीने मार्गक्रमण करताना सांगतात. म्हणूनच अटल बिहारी वाजपेयी सुद्धा म्हणतात की खऱ्या अर्थानं हा विचार आपण सुद्धा रुजवला पाहिजे. समाज म्हणून आपली सुद्धा एक नैतिक जबाबदारी आहे की हिंदू धर्माचे पाईक म्हणून आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. हे सावरकरांच्या विचारांच्या माध्यमातून ही विचारांची दिवाण देवाणघेवाण आपण संबोधन करून आपण त्याचं रक्षण केलं गेलं पाहिजे. म्हणूनच काय तर या सगळ्या गोष्टी ज्या सावरकरांना अभिप्रेत होत्या त्या सावरकरांनी विचारांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत उपलब्ध करून दिलेल्या दिसून येतात, तेही अगदी स्वातंत्र्य नव्हतं त्या काळात. म्हणूनच काय तर ते म्हणतात की तुम्ही माझी मार्सेलिसची उडी जरी विसरलात तरी चालेल, पण माझे जे विचार आहेत त्यांना तुम्ही कधीच विसरू नका. मला असं वाटतं की देशाचा विचार जेव्हा आपण अशा पद्धतीने करतो तेव्हा विचारांच्या माध्यमातून सावरकर हे खऱ्या अर्थानं सनातनीच वाटतात. म्हणून शेवटी काय तर फक्त इतकंच म्हणेन, त्रिखंडातही दुमदुमुनी जावी जरी राष्ट्राची कीर्ती, कार्यमग्नता जीवन व्हावे मृत्यू हीच विश्रांती. खऱ्या अर्थानं मृत्यूनंतरही आपल्या कार्याच्या माध्यमातून आपला सनातन धर्म कसा टिकून राहील यासाठी आपलं आयुष्य वेचणारे सावरकर मला नेहमी आमचं एक मनोबल वाढणारे व्यक्तिमत्व वाटतात. आणि म्हणून सावरकर मला खऱ्या अर्थानं एक सनातनी वाटतात आणि ते आहेत आणि ते राहतील एवढाच आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.